बीड आणि परभणीमधील मुद्द्यांवर विधानसभेत विशेष चर्चा. आरोपी वाल्मिक कराड याला तातडीनं अटक करा, आरोपींची चौकशी करा, आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. संघाच्या कार्यक्रमात अजित पवार यांची दांडी. भाजप शिवसेना आमदारांना संघाचे मार्गदर्शन. संघाची शिकवण तोडणारी नाही तर जोडणारी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गौरवोद्गार. छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्याची कारणं स्पष्ट. नाशिकमधल्याच आमदारांची नाराजी भुजबळ यांना भोवली असल्याचं उघड. अजित पवार यांच्याकडे झाल्या होत्या तक्रारी. महायुती सरकारचं खातेवाटप रखडलं. नाराजी नाट्य टाळण्यासाठी आस्ते कदम. अधिवेशनादरम्यान खातेवाटप जाहीर होण्याची शक्यता धूसर. अमित शहा यांच्या निषेधासाठी सोलापुरात माथाडी कामगारांचे काम बंद आंदोलन. कामगारांच्या बंदमुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको. मुंबईत स्पीडबोटच्या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. 10 प्रवासी आणि 3 नौदलाच्या कर्मचाऱ्यांचा मृतांमध्ये समावेश असल्याची शक्यता. मुंबईतल्या बोट दुर्घटनेदरम्यान मृत्यू झालेल्या प्रवाशांबद्दल पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. तसंच मृतांच्या कुटुंबियांना मिळणार सरकारी मदत. भंडाऱ्याच्या अभयारण्यामध्ये वाघिणीचं बछड्यांसह दर्शन, तर ताडोबात वाघोबानं 2 मजुरांची वाट अडवल्याचा रंजक व्हिडिओ समोर. संघानं फक्त भाजपसाठी काम केलेलं नाही तर संघानं शिवसेना आणि राष्ट्रवादीसाठी सुद्धा काम केलं, त्यामुळे अजित पवारांनी इथं यायलाच हवं, चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. खातेवाटपामध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला जुनी खाती येण्याची शक्यता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.